मनरेगा ही योजना रोजगार देण्यासाठी होती. हाताला काम, पोटाला भाकरी, गावातच रोजगार. पण आज प्रश्न रोजगाराचा नाही, आज प्रश्न आहे नावाचा. मनरेगा म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. इतिहास काय सांगतो? तर 2005 साली UPA सरकारच्या काळात तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखाली ही योजना सुरू झाली. ग्रामीण भागातील बेरोजगारी कमी करणं, स्थलांतर रोखणं आणि गरीब कुटुंबांना वर्षाला किमान 100 दिवस हमीचे काम देणं हा यामागचा उद्देश होता. नावात काय? तर या योजनेला नाव देण्यात आलं महात्मा गांधी यांचं. कारण गांधी म्हणजे काम, स्वावलंबन आणि ग्रामस्वराज्य. लाभार्थी कोण? देशातील गरीब, भूमिहीन, मजूर, महिला, दलित, आदिवासी, ज्यांच्यासाठी रोजगार म्हणजे जगण्याचा प्रश्न. पण आता सोशल मीडियावर एक नवा शब्द फिरतोय, पूज्य बापू योजना. सरकारनं अधिकृतपणे नाव बदललं आहे का? की काही राज्यात काही फलकांवर, काही भाषणातून हा शब्द पुढे आणला जातोय? सोशल मीडियावर नाराजी स्पष्ट दिसतेय. काही नागरिक विचारतायत, रोजगार कमी झाला, मजुरी उशिरा मिळते, पण नाव बदलायला वेळ आहे. काहींचं म्हणणं आहे, नरेंद्र मोदी हे आसाराम यांना गुरु मानतात, म्हणूनच ही योजना त्यांच्या नावाशी जोडली जाते का? तर दुसऱ्या बाजूला आसाराम समर्थक खुलेआम लिहित आहेत, सरकारनं अखेर पूज्य बापू यांच्या नावाला न्याय दिला. प्रश्न हा आहे की नाव बदलल्यानं मजुराला जास्त काम मिळणार आहे का? नाव बदलल्यानं मजुरी वेळेवर मिळणार आहे का? नाव बदलल्यानं ग्रामीण बेरोजगारी कमी होणार आहे का? कारण योजना कागदावर नाही, पोटात उतरली पाहिजे. देशात आजही अनेक ठिकाणी मनरेगाचे पैसे महिनोन महिने अडकलेले आहेत. काम मागितलं तरी काम मिळत नाही आणि काम केलं तरी मजुरी वेळेवर नाही. आता प्रश्न तुमच्याकडे आहे, खरंच याची गरज होती का? नाव बदलून नागरिकांना काय फायदा होणार आहे? की हा फक्त इतिहास पुसण्याचा प्रयत्न आहे? कमेंट्समध्ये तुमचं मत नक्की लिहा. पहा जागृत, रहा जागृत.